दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पक्षवाढीसाठी संघर्षाला सुरुवात झाली आहे. जो तो पक्ष आपली ताकद वाढवण्याच्या प्रयत्नात असून त्यातूनच एकमेकांचे पदाधिकारी खेचून आणण्याचे राजकारण रंगू लागले आहे. कर्जत खालापूर मतदारसंघात याच घडामोडींनी वेग घेतला असून शिवसेना व भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात अचानक प्रवेश करून सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का दिलाय. लंडन येथे भारत भूषण पुरस्कार मिळवल्याबद्दल खासदार सुनील तटकरे यांचा कर्जत येथे राष्ट्रवादी काँग्रेस रायगडच्या वतीने भव्य नागरी सत्कार करण्यात आला. या सोहळ्याला राष्ट्रवादीचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्ल पटेल, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, मंत्री अदिती तटकरे, आमदार धनंजय मुंडे, आमदार सुनील अण्णा शेळके तसेच विविध पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात शिवसेना शिंदे गटाचे कर्जत विधानसभा सहसंपर्क प्रमुख डॉक्टर सुनील पाटील, भाजप उत्तर रायगड महिला मोर्चा अध्यक्षा अश्विनी पाटील, भाजप खोपोली शहराध्यक्ष राहुल जाधव यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. खोपोलीचे नेते डॉक्टर सुनील पाटील यांचा प्रवेश मात्र नाट्यमय ठरला. त्यांना त्यांच्या ताकई येथील घरातून राष्ट्रवादी नेते सुधाकर घारेंनी गाडीत बसवून स्वतः गाडी चालवत थेट कार्यक्रमस्थळी आणले. या अनपेक्षित प्रवेशामुळे स्थानिक राजकारणात चांगलीच खळबळ उडाली आहे. या पक्षप्रवेशामुळे कर्जत खालापूर मतदारसंघातील आमदार महेंद्र थोरवे यांच्या गटाला मोठा धक्का बसल्याची चर्चा रंगली आहे. खोपोली नगर परिषदेचे नगराध्यक्ष असलेले डॉक्टर पाटील हे थोरवे यांचे प्रमुख समर्थक मानले जात होते. त्यांच्यासह भाजपच्या महिला नेत्या आणि शहराध्यक्षांचा राष्ट्रवादीत झालेला प्रवेश हा महायुतीसाठी निश्चितच चिंतेचा विषय ठरला असल्याचे बोलले जाते. lokshakti लाईव्हसाठी दत्तात्रय शेडगे, खालापूर.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.